नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या महिन्यामध्ये तुम्हाला किती रुपये मिळणार आहे, कुणाला पंचवीसशे व कुणाला पंधराशे रुपये मिळणार आहे असा प्रश्न वारंवार लाभार्थ्यांकडून विचारला जात आहे, तर त्याचे उत्तर पाहणार आहोत. एवढेच नव्हे तर तुम्ही विचारलेल्या कमेंट बॉक्समध्ये विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे देखील आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आपण नेहमीच तुमच्यापर्यंत योग्य आणि खरी माहिती पुरवत असतो. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या तालुक्यात किती तारखेला पैशाची प्रोसेस सुरू होणार आहे, तसेच किती तालुक्यांमध्ये किंवा कोणत्या तालुक्यांमध्ये डी बी टी प्रक्रिया राबवली जात आहे किंवा कोणत्या तालुक्याची काय सध्या स्थिती आहे याविषयीची सविस्तर माहिती या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेली आहे. जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तुमच्या तालुक्याची नावे तर तुम्ही त्या आधीचा व्हिडिओ पाहू शकता किंवा यापुढे देखील उर्वरित तालुक्यांचा व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. जशी आमच्याकडे माहिती येईल तशीच लगेचच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. त्यामुळे कुणीही चिंता करण्याचं कारण नाही, आम्ही तुम्हाला योग्य ती माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. या महिन्यात तुम्हाला पंचवीसशे रुपये मिळणार की पंधराशे रुपये मिळणार हे जाणून घेण्याआधी आपण काही प्रश्नांची उत्तरे पाहूया, कारण आपले श्रोते हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. कारण आपले श्रोते कोणी लखोपती नसून किंवा कोणी मोठे नेते किंवा राजकारणी नसून एक गोरगरीब जनता आहे आणि गोरगरीब जनतेची सेवा करणं हे आमचं प्राथमिक कर्तव्य आहे. त्यामुळे आम्ही असं एकमेव आपलं चॅनल आहे जे प्रत्येकाच्या नावासहित प्रत्येकाची सविस्तर उत्तरे देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. फक्त उत्तर नाही तर आम्ही तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या बँकेमध्ये स्वतः जाऊन किंवा फोनच्या माध्यमातून देखील जर काही अडचणी असेल त्या देखील सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. त्यामुळे आमच्याशी बरीच लोकं जोडलेली आहे. चला, वेळ बराच होतोय असं मला वाटतंय. आता प्रश्नांची उत्तरे आपण पाहूया. आजचा पहिला प्रश्न आहे अभिमन्यू ढोले यांनी प्रश्न विचारलेला आहे. सर, मी कर्जत तालुका अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजे रहिवासी आहे, तरी माझ्याकडे पहिले ऑनलाईन सर्टिफिकेट नाही, तरी मी ऑनलाईन सर्टिफिकेट काढण्या काढणाऱ्यात काढण्याकरिता हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो आहे. ओके, तेथे माझे जुने सर्टिफिकेट जमा करून घेतले व माझे चेकअप करून मला नवीन सर्टिफिकेट पंचेचाळीस टक्क्याचे पंचेचाळीस टक्के असे दिले आहे, तरी एक महिना झाला मला मॅसेज आला नाही, फोन आला नाही, तरी किती दिवसात U D I D card व ऑनलाईन सर्टिफिकेट मिळेल व कोठे चौकशी करावी लागेल एवढे सांगा प्लीज. ओके. तुमचा टेक्स्ट खूपच मोठा होता. तर यांचा असा प्रश्न आहे की सर, मी चव आधीचे सर्टिफिकेट दिलेले आहे, लिहिताना बऱ्याच लाभार्थ्यांकडून चूक होते, तर काय हरकत नाही, आधीचे सर्टिफिकेट दिलेली आहे आणि नवीन ऑनलाईन काढलेले आहे, आता यू डी आय डी मला कुठे काढावे लागेल किंवा कुठे मिळेल असं तुम्ही विचारलं आहे. तर बघा, एक महिना झाला असेल तर तुम्हाला कुठलाही फोन वगैरे येणार नाही किंवा कुठलाही मेसेज येणार नाही. हां, यू डी आय डीकडून एक मेसेज येऊ शकतो की तुमचे ऑनलाईन जनरेट झालेले आहे असा, पण तो आठ दिवसामध्येच लगेच येऊन जातो. तर तुम्ही कुठलीही वाट पाहू नका. जे तुम्हाला ऑनलाईन काढण्याच्या वेळी जो तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी आला असेल तर त्यामध्ये एक नंबर देखील आला असेल, इनरोलमेंट नंबर. जर इनरोलमेंट नंबर त्यामध्ये नसेल तर तुम्ही जेव्हा सर्टिफिकेट काढायला फॉर्म भरला तेव्हा त्याच्यावरती तुम्हाला इनरोलमेंट नंबर असा दिलेला असेल आणि तो इनरोलमेंट नंबर तुम्ही Swavlamban dot G O V dot in या वेबसाईटवरती जायचं आहे, तिथे log in with P W D असा ऑप्शन दिसेल, तिथे U D I D number म्हणजेच इनरोलमेंट नंबर टाकायचा, डेट ऑफ बर्थ टाकायची आणि तिथे छोटासा एक कॅप्चा येईल तो टाकायचा आणि तुमचे डिटेल्स तुम्हाला शो होतील. त्यामध्ये अपडेट डिटेल्स असं बरेच ऑप्शन शो होतील, ट्रॅक your application वगैरे बरेच ऑप्शन, त्यामध्ये download your U D I D card, E U D I D card, download your e disability certificate, तर तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला काही अडचण येत असतील तर व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करा, आम्ही तुम्हाला U D I D card download करून देऊ. ठीक आहे, तर आशा करतो अभिमन्यूजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. बरेच प्रश्न तालुका जिल्ह्याशी संबंधित आहेत. आपल्याला जिल्हा गोंदियाचे पैसे कधी येणार, तर बघा जिल्हा गोंदियाची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया जर माहिती मिळाली तर. पुढील लाभार्थी आहेत, आपल्याला विचारतात की सर माझे जानेवारी ते जुलैचे पैसे मिळाले नाही, ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे मिळाले, ते पैसे मिळतील का, म्हणजे राहिलेले पैसे मिळतील का? जानेवारी ते जुलैचे पैसे त्यांचे राहिलेले आहे. अरंग काय नाव यांचं, औरंगलो काहीतरी वेगळंच नाव आहे, औरंगो असं काहीतरी नाव आहे, ठीक आहे असो. तर प्रोफाईलचं नाव मला वाचता येत नाही आहे. तर बघा तुम्हाला जे आहे तर ते आधीचे थकीत अनुदान बाकी आहे ते कशामुळे आहे ते देखील जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर बघा, तुम्ही याआधी डी बी टी ॲक्टिवेट केलेली नव्हती किंवा तुमचे डिटेल्स जे आहे तर ते ऑनलाईन पोर्टलवरती झालेले नव्हते, त्यामुळे तुम्हाला ते मिळालेले नाही पैसे. आता ते कधी मिळतील तर ते थकीत अनुदान तुमचे बाकी आहे तर ते तहसीलमध्ये पैसे असतात, म्हणजे तहसील कार्यालयाकडे ते पैसे असतात. तर जर तिथे अर्ज केला तर ते तुम्हाला काहीतरी मदत करू शकतील, परंतु आता कंटिन्यू पुढे मिळत जातील, त्यामुळे चिंता करू नका. आता पुढे कंटिन्यू तुम्हाला ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, पुढे जानेवारी आणि पुढे पैसे मिळत जातील. त्यामुळे थकीत अनुदानाचा एवढा विचार न करता आता पुढे मिळणारे पैसे यावरती तुम्ही फोकस करा. आणि यासंबंधित काही अधिकृत जी आर काही आला तर आपण पटकन तुमच्यापर्यंत पोहोचवू, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला ती माहिती लवकर मिळेल. ठीक आहे, तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते तुम्हाला मिळालं असेल. पुढील प्रश्न आपण घेऊया. सुहास चौ चौहाले, काय काहीतरी नाव आहे यांचं, चौहान असं आहे की काहीतरी वेगळंच नाव आहे. तर सुहासजी आपल्याला विचारतात, उस्मानाबाद डिस्ट्रिक्ट भूम तालुका अजून आले नाही आठ मंथ सर, एक आठ दोन हजार चोवीसपासून तर एक तीन दोन हजार पंचवीस सर पी एल हेल्प. म्हणजे तुम्हाला काय विचारायचं आहे मला हे काही लक्षात आलेलं नाही. तुम्ही आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करा, नक्कीच तुमची मदत केली जाईल. तुम्ही सविस्तर लिहिलेलं नाही, तुम्ही डेफ आहात का, म्हणजे डेफ आणि डम आहात म्हणजे मुकबधीर आहात का? मुकबधीर कॅटेगरीमध्ये जर असाल तर तुम्हाला लिहिण्याची अडचण आहे असं मी समजू शकतो. जर नसाल तर तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करा. असं नाही की मी तुम्हाला मुकबधीर म्हणतोय, असं नाही, परंतु बरेच आपल्या इथे मुकबधीर देखील बांधव आहेत, तर त्यांच्यामध्ये लिहिण्यामध्ये बऱ्याच मिस्टेक असतात. तर तुम्ही जर त्या कॅटेगरीत असाल तर व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करा आणि तुमचा प्रश्न विचारा, तुमचा प्रश्न समजलेला नाही. पुढील आपल्याला प्रतिक्रिया देतात, सर तुम्ही खरे सांगितले, मला पण कागदपत्रे मागितलेले नाही, असे आपल्याला बागवन बागवन सांगतात, समीर बागवन आपल्याला सांगतात, बागवान. तर ठीक आहे समीरजी, आपल्याकडे जी खरी माहिती असते तर ती आपण प्रत्येक श्रोत्यांना देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. तर तुम्हाला मागितलेले नाही, मी जी सांगितली माहिती ती योग्य आहे, कारण आपल्याकडे जी अधिकृत माहिती असते ती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. असं नाही की तुम्हाला काहीतरी माहिती सांगायची, कारण यामध्ये आमचा पण वेळ जातो, आम्हाला पण व्हिडिओ रेकॉर्ड करा, एडिट करा, या सर्व गोष्टी कराव्या लागतात आणि यामध्ये आमच्या देखील एम्प्लॉईचा वेळ निघून जातो. त्यामुळे असं नाही की तुमच्यापर्यंत काहीही माहिती पोहोचवायची आणि काहीही सांगायचं. त्यामुळे जी माहिती आमच्याकडे आहे, आमची टीम आहे मोठी आणि ही टीम काम करत असते, तर त्यांना देखील आम्हाला पैसे द्यावे लागतात, त्यांना देखील पगार द्यावा लागतो. तर आम्ही फुकट त्यांना पगार देत नाही. त्यामुळे असं नाही की काहीही माहिती द्यायची, जी खरी माहिती येते तीच माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. ही एक सेवा आहे जी आम्ही तुम तुमच्यासाठी करत असतो. चला, विषयांतर न करता पुढे बघूया. माया पारखे यांचा पुढील प्रश्न आहे, जो मेन प्रश्न आहे आजच्या व्हिडिओचा मेन प्रश्न. सर, अनुदान किती मिळणार आहे, पंधराशे की पंचवीसशे? तर बघा, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याच प्रश्नासाठी मला वाटतं लोकं शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत आहेत. आजचा व्हिडिओ आपण देखील पाहत असाल तर अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर बघा, या महिन्यामध्ये अनुदान पंचवीसशे रुपये मिळणार आहे. होय, या महिन्यामध्ये अनुदान जे आहे तर ते पंचवीसशे रुपये मिळणार आहे. आता कोणत्या लाभार्थ्यांना पंचवीसशे रुपये मिळणार हे देखील काळजीपूर्वक ऐका. ज्या पात्र, पहिली गोष्ट ही आहे की दिव्यांग लाभार्थ्यांना, जे दिव्यांग कॅटेगरीतून आहेत त्यांना पंचवीसशे रुपये मिळणार आणि जे इतर कॅटेगरीतून आहेत तर त्यांना पंधराशे रुपये पहिलेच्या प्रमाणे, म्हणजे पहिले जसे मिळायचे त्याप्रमाणे मिळत राहणार आहे. परंतु ऐका, जे काही दिव्यांग आहेत किंवा बरेच दिव्यांग आहेत ज्या लाभार्थ्यांना आजही पंधराशे रुपयेच मिळणार आहे, तर त्याचे कारण काय आहे? तर जेव्हा तुम्ही योजना चालू केली होती, होऊ शकेल तेव्हा जेव्हा तुम्ही योजना चालू केलेली तेव्हा त्या योजनेमध्ये दिव्यांग सर्टिफिकेट तुम्ही लावलेलं नसावं किंवा जर लावलेलं असेल तर ते ऑफलाईन असावं आणि त्याला बरीच वर्ष झाली असावी, म्हणून तुमची योजना ही नॉर्मल कॅटेगरीमधूनच तुमचे सिलेक्शन जे आहे तर ते झालेलं आहे आणि तुम्हाला नॉर्मलप्रमाणेच पैसे मिळत आहेत. बरेच ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना ते दिव्यांग आहेत परंतु ते नॉर्मल कॅटेगरीमधूनच श्रावणबाळ निराधार योजनेमधूनच त्यांना लाभ मिळत असतो. तर अशा देखील लाभार्थ्यांना पंधराशे रुपयाचाच लाभ मिळणार आहे. परंतु आम्ही आशा करतो की आपण आपले डॉक्युमेंट्स शक्य असेल तर दिले असेल किंवा आपली योजनाही दिव्यांग कॅटेगरीतूनच चालू असेल. या महिन्यामध्ये जर तुम्हाला अनुदान पंधराशे रुपये आले आणि तुम्ही दिव्यांग कॅटेगरीतून असाल तर तुम्हाला डिटेल्स अपडेट करण्याची गरज आहे. आता पुढे कसे अपडेट करायचे, काय करायचे याविषयीची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. तसेच इतर जे लाभार्थी आहेत, इतर जे सर्व लाभार्थी आहेत त्या सर्व लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते पंधराशे रुपये मिळणार आहे. फक्त दिव्यांग लाभार्थ्यांना, पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना, मी वारंवार हा शब्द वापरतोय, पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो हजार रुपये अधिकचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे जर आपण पात्र असाल तर निश्चितच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल आणि तुम्हाला पंचवीसशे रुपये यापुढे येणार आहे. अशाच प्रकारच्या अधिकृत आणि खऱ्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या देखील नावासहित तुमच्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर आम्ही देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. जर काही अडचणी असेल तर तुमच्या संबंधित बँक असेल, तालुका स्तरावर असेल, आम्ही पुरेपूर संपर्क साधून तुमचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.